Hello everyone and welcome back to my channel. तर इथं मी माझी तयारी करते, थोडंसं पॅकिंगची तयारी करते, कारण की उद्या मला जायचं आहे सकाळी सव्वा सहा साडेसहाच्या ट्रॅव्हल्सनी. तर म्हटलं की आदल्या दिवशी संध्याकाळीच आपण सगळ्या गोष्टी पॅक करून ठेवा ज्या आपण इम्पॉर्टंट लागणार, कारण की जर गडबडीत आपण सामान भरलं तर काही ना काही राहतच असतं. त्यामुळे मी आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवलेली आणि मी सॅकमध्येच नेलं होतं, कारण की ते जास्त कन्व्हिनियंट पडतं. जर आपण ट्रॅव्हल बॅग घेतली तर त्याला कधी वागवायचं, त्यामुळे मी कुठेही जाताना सॅकच घेऊन जाते. तर मी चहा ठेवलाय. आमची मम्मी मला सकाळ सकाळी मस्त पोळ्या करून द्यायला लागली आणि तो कूट तयार आहे त्याचं. Good morning everyone and welcome back to my channel. तर आता वाजलेले आहे सकाळचे सहा आणि इथं मम्मी मला मस्त काय ग शेंगदाण्याच्या पोळ्या करून द्यायला. माझ्या पुरत्या रेडी आहेत, मी ऑलरेडी त्या पॅक पण केलेल्या आहेत. तर आता एक करते ते दाखवत तुम्हाला. आणि इथे मी मस्त माझ्यासाठी चहा ठेवलाय आणि बाहेर I think so पाऊस चुटुक चुटुक चालू आहे. So let's go.
Phone charging आहे का फुल?
आहे. तर सकाळ सकाळी मला पप्पा सोडायला आले होते आणि मम्मी पप्पांनी मला खूप जास्त सांगितलं होतं, हे कर ते कर, असं करू नको तसं करू नको, जास्त फिरू नको, पाऊस चालू आहे आणि ज्या म्हणजे जिथं सांगितलं तिथंच उतर. तरी पण पप्पांनी त्या ट्रॅव्हल्सवाल्याला सांगितलं हिला इथं इथं उतरावा आणि ह्या सगळ्या गोष्टी, कारण की मी पहिल्यांदा अशी एकटी इतक्या लांब चालले. नाहीतर पप्पा मला सोडायलाच येणार होते, पण आमच्या गावाकडे अण्णांचं म्हाळ होतं त्यामुळे ते येऊ शकणार नव्हते. पण ठीक आहे, असं पण केल्यावरती काही नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. काय बोलायचंय तुला यावर? ठीक आहे पूर्ण सगळं. मग काय दोन तासातच नाही ती. हा मग काय तर मला कंटाळा आता, मला फिरायची माझ्यात कॅपॅसिटीच नाहीये.
जाऊन झोपायचं.
झोपायचं. मस्त अवतार करून उतरलोय तर आम्ही, आता फक्त वाट बघतोय. पण मी अजून सांगितलंच नाही आपण कुठं आलो आणि सांगणार पण नाही. परत बघू. सकाळपासून निघताना आमच्या मागे जे लागलंय ते अजूनपर्यंत. आता कसं बस तर आम्ही पोहोचणार आहे, तो पोहोचल्यावर सांगते तुम्हाला. आम्ही रिक्षा तर थांबवली, पण त्या रिक्षावाल्याला पण माहित नव्हतं ते लोकेशन कुठे. शेवटी गुगल मॅपच्या मदतीने आम्ही कसं तरी पोहोचलो. हॅलो.
मी लय घाण दिसते.
नाही छान दिसते असं ये, अशी लाईट आहे. हा तुझं इंट्रोडक्शन तू दे.
बाई नाही.
मी देऊ का? कसं देऊ?
कसं पण दे, काही पण सांग.
काय सांगू?
त्यांना माहिती तुझं ऑडियन्स कोण आहे ते पण माहिती.
हा ऑडियन्स जास्त आपलाच आहे, पण तरी पण जे नाही आहेत त्यांना सांगते ना मी.
हम्म.
ही माझी फ्रेंड आहे, तिचं नाव श्रावणी आहे आणि आम्ही दहावीपर्यंत एकत्र होतो. आणि किती दिवसातून नाही वर्षातून भेटलो ते सांग.
हम्म?
किती वर्षातून?
पाच सहा पाच सहा हां
नाही ग, मध्ये आपण पंधरा ऑगस्टला भेटलेलो, फर्स्ट इयरच्या पंधरा ऑगस्टला भेटलेलो.
हां फर्स्ट इयरच्या. हां मग तीन वर्ष, तीन एक वर्ष.
चे तीन चार वर्ष. म्हणजे मगाशी मला करायचं होतं कॅप्चर पण मी नाही केलं. मला मलाच कसं तरी होतं, तर माझ्याच अंगावर असे काटे येत होते, I don't know का. <laughs> खरं सांगते, माझ्या डोळ्यात थोडं पाणी पण आलं होतं, पण मी ते पाठीमागे घालून. <laughs> अगं खरं चालतं श्रावणी, मला असं मी हिला पण म्हटलं तर मला कसं तरी होईल तुला बघितल्यावर.
खोटं खोटं. नाही जरा जास्त काळे येते सगळे.
असू दे, जाऊ दे, आपण कुठे गोर आहे. <laughs>
तू बरी आहे का? मी विषय माझा आहे.
नाही ग. आम्ही असं विचार केला होता की आपण मस्त येऊया बारा वाजेपर्यंत आणि मस्त फिरूयात, पण
घंटा असं काही झालेलं नाही आहे.
<laughs> आता आमचा स्टॅमिनाच नाही आहे फिरायचा, कारण की आमच्या बसने इतका लेट केला. आता किती वाजले? चार, म्हणजे साडेतीनला आलोय आम्ही.
साडेतीन वाजता.
पण जरा नाश्ता चहा पाणी सगळं इथे एक सर आहे, सो त्यांच्या घरी जाऊन मस्त जेवलो खाल्लो पिल्लो आणि आता हॉस्टेलला आलो.
Welcome to Pune.
Welcome to Pune, welcome to Sinhagad. मी सांगितलंच नाही अजून मी का आले.
पुण्याचं पुण्याचं सिंहगड.
आपण काय म्हणतात त्याला, कॅम्पस टूर देऊ
Campus tour देऊ पुण्याची, पुण्याची एस सी ची कॅम्पस टूर देऊ आपण.
आणि हॉस्टेलची पण देतो. तुमचं हॉस्टेल,
जीवन जीटूची देऊ, चंद्रभागाची देऊ, माझ्या देऊ, तुझ्या देऊ, माझ्या रूममेट्स दाखवू आणि मग खूप हसू.
हा हिच्या हा हिच्या फेवरेट रूममेट्स दाखवू. आणि परत अजून काय, ह्यांचं ना कॉलेज इतकं मोठं आहे, भुलभुलैया आहे, मला तर काहीच कळलं नाही
मी कशी राहत असाल Imagine bro.
खरंच. श्रावी आता मला तिचं कॅम्पस दाखवते, तिचं हॉस्टेल दाखवते आणि मेन गोष्ट तिच्या रूममेट्स दाखवते.
हाईपवाले
हायपवाल्या, म्हणजे तिच्याकडून जे ऐकलं ते ऐकून मला उत्सुकता जास्त बघायची.
कशा आहेत रूममेट्स माझ्या.
हा असं गार्डन टाईप वाईब येते.
आता आम्ही चाललोय सारस बागेत थोडस पोटपूजा करायला आणि थोडस फिरायला.
फिरायला.
आता निघालो. आता आम्हाला काय म्हणतात त्याला, हौस झाले की जायचं म्हणून.
ऑन the spot ठरलं आपलं.
ऑन the spot ठरलंय. चहा पिलो मस्त. आता आम्ही मस्त सारस बागेत जातो. तिथलं पण दाखवते मी जर मला.
वेळ भेटला तर.
<laughs> हा. आता आम्ही आलेलो आहोत सारस बागेत आणि इथं गणपतीचं मंदिर आहे ना.
घ्यायचा असेल ना माग.
माझा व्हिडिओ चांगला व्हावा म्हणून खूपच कष्ट घेत आहेत. <laughs> हो. आणि आमचा सडन प्लॅन बनला, त्यामुळे मी काहीच आणलं नाही, परत नाही काय नाही. असं चालू आहे आता. कुठं ऑनलाईन नाही चाललं तर श्रावीन आणलेत पैसे है ना.
आता तू पुढे ये. आता तू पुढे जा आणि मग व्हिडिओ चालू कर जा.
कुठं पुढं?
थोडस पुढे जा म्हणजे आम्ही येतो मागूनच.
अच्छा, ओ काय म्हणतात त्याला, अम, आज ही मला गाईड करणार आहे how to vlog <laughs> best content.
असं दाखव. यार लोक मैत्रिणी लोक तेच करतात ना, म्हणून म्हणून माहितीये.
मी काय घालून आले मंदिरात? कुठं सोडायचं चप्पल?
शूट करून फोटोज.
तर आम्ही खूप मस्त फिरलो अख्खी सारस बाग वगैरे सगळं. आणि तिथे एक गणपतीचं मंदिर पण होतं, पण तिथं फोटो काढणं अलाउड नव्हतं, त्यामुळे मी बाहेरचा जो पण परिसर आहे तेवढा फक्त शूट केलं. पण ती गणपतीची मूर्ती इतकी क्यूट होती ना की मी तुम्हाला शब्दात सांगूच शकत नाही. आणि नेहमी गणपतीबद्दल वेगळंच प्रेम आपुलकी वाटत असते आपल्याला, तर त्यामुळे ती मूर्ती बघून तर मला खूप छान वाटलं. आणि तिथून आम्ही तिथं शेजारी एक देवीचं मंदिर होतं, तर तिथं पण आम्ही दर्शन घ्यायला गेलो होतो, पण तिथं पण व्हिडिओ फोटो अलाउड नव्हतं, त्यामुळे मी काही कॅप्चर नाही केलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा.